Hello everyone, welcome to the new vlog. कुठे चालली तू?
तिरुपती बालाजी.
हा व्हिडिओ ॲक्च्युली आत्ताचा नाही आहे, हा व्हिडिओ मार्चमधला आहे. आम्ही मार्चमध्ये गेलेलो तिरुपती बालाजीला. सो हा मी तेव्हा घेतलेला. तेव्हा माझं व्लॉगिंग वगैरे स्टार्ट करायचं असं काही नव्हतं फिक्स, सो मी फार डिटेलमध्ये नाही घेतला, बट जेवढा केवढा घेतला आहे मी तो शेअर करते, कारण मेमरीज म्हणून मी हे टाकावं कधीतरी यूट्यूबला असं म्हणून काढून ठेवलेला व्हिडिओ. सो आता म्हटलं हा पोस्ट करूया. तिरुपतीला आम्ही हे मी थर्ड टाईम जाणार होते. त्रिशाचे बाबा दरवर्षी जाता, बट आम्ही नाही जात. त्रिशा यावेळी दुसऱ्यांदा जाणार होती. मी लग्नाच्या आधी एकदा गेलेले आणि आता ही माझी तिसरी वेळ होती. सो आम्ही ट्रेनने जाणार होतो. ह्याच्या आधी जेव्हा गेलो होतो तेव्हा फ्लाईटने गेलेलो आणि आलेलो. त्रिशाचा फार असा काही ट्रेन प्रवास कधी झालेलाच नाही. जेव्हा जाते ती माझ्या मामाकडे नाशिक टू मनमाड अशीच गेलेली आहे. सो तिला असं AC 3 tier 2 टियरने आम्हाला न्यायचं होतं. सो मग मी ट्रेनचं फूड नसतं तितकं चांगलं म्हणून मी नेक्स्ट डेचं सगळं जे काही लंच आहे आणि छोटं मोठं स्नॅक्स आहे ते सगळं घरून बनवून घेतलेलं. सो नेक्स्ट डे 12:30-1 वाजेपर्यंत आपण लंच करू, तर त्यावेळेपर्यंत टिकतील अशा भाज्या आणि असं जेवणासाठीचं जे मेनू असतात ते मी बनवून घेतलेले, जसं की मेथीची सुकी भाजी, कोथिंबीर वडी, पोळ्या, दशमी हे बनवून घेतलेलं. आणि स्नॅक्समध्ये किंवा छोटी मोठी भूक लागते तेव्हा खाण्यासाठी म्हणून मी गोड पुऱ्या, भेळ, पॉपकॉर्न आणि पोह्यांचा चिवडा असं बनवून घेतलेलं की ॲटलिस्ट 2 ते 3 दिवस आपल्याला हे सगळं आरामात जाईल. आणि घरामध्ये काकडी, गाजर वगैरे होतं, म्हणजे नेहमी असतंच माझ्याकडे, तर मी ते पण कॅरी केलेलं. आणि रिटर्न येताना म्हटलं तर हे भाज्या वगैरे हे नव्हतं टिकणारं, सो त्याच्यासाठी मी 2 प्रकारच्या चटण्या आणि थोडंसं लोणचं वगैरे असं घेतलेलं की रोटी किंवा जे काही घेऊ, डाळ राईस वगैरे, तर त्याच्यासोबत ते मॅनेज होऊन जाईल. मग एखादी भाजी घेतली तर होईल या अंदाजाने मी हे सगळं घेतलेलं. सो चला पुढे बघूया आता काय काय होतं ते. रात्री 10:30 वाजेची आमची ट्रेन होती. सो आम्ही घरातून 8:30ला वगैरे निघालो. ॲज युजल पुण्याची ट्रॅफिक तुम्ही बघतच आहात, बट आम्ही 9:45पर्यंत पोचून गेलेलो. रात्री 10:30 वाजेच्या ट्रेनचं बुकिंग आम्ही यासाठी केलेलं कारण ही ट्रेन नेक्स्ट डे दुपारी 1 ते 1:30 वाजेपर्यंत रेणुगुंठाला पोचते. आणि बालाजीचं मंदिर जे आहे ते तिरुमालाला आहे. तिरुपती आणि तिरुमाला ह्यामध्ये 1 तासाचं अंतर आहे. आम्ही नेहमी बुकिंग रूमचं जे बुकिंग असतं देवस्थानचंच करतो, ते आम्ही तिरुमालाचंच करतो, कारण आम्हाला तो 1 तासाचा टाईम आम्हाला सेव्ह करायचा असतो. सो आम्ही रूम पण तिरुमालाचंच करतो कारण मंदिर तिथे असतं. सो तिथून रेणुगुंठावरून आम्ही बस पकडतो. बसने म्हणजे तिथे दोन ऑप्शन असतात, AC non AC असे ऑप्शन असतं आणि तुम्हाला बसने जायचं तर बसनेही जाऊ शकता किंवा प्रायव्हेट तिथे कार वगैरे आहे ते पण तुम्ही हायर करू शकता. बट आम्ही मोस्टली बसनेच जातो कारण राजेश दरवर्षी जात असल्यामुळे त्यांना तिथला चांगला एक्सपिरियन्स येऊन गेलेला आहे. सो ते AC बसने वगैरे असं नेतात आणि ते सगळं व्यवस्थित असतं, काहीच इश्यू येत नाही. सो आम्ही तसं जातो. आणि आता इथे ट्रेन आली आहे. ट्रेन पण ऑन टाईम आली, लेट नाही झाली. सो फार वेळही नाही गेला आणि बोरही नाही झालं स्टेशनवर. आणि जर तुम्हाला संस्थांच्या रूममध्येच स्टे करायचा असेल तर त्याचंही बुकिंग तुम्हाला 2 ते 3 महिने आधी करावं लागतं. आणि जे दर्शनाचे पासेस असतात ते पण ऑनलाईनच असतात, हे दोन्ही ऑनलाईनच असतात, ते पण तुम्हाला 2 ते 3 महिने आधी बुक करायला लागतं. सो त्रिशासाठी हा अगदी छान आणि वेगळा असा एक्सपिरियन्स होता. तिने पण खूप एन्जॉय केलं ट्रेनची जर्नी. आणि ट्रेन निघत नाही तोच त्रिशाला लगेच भूक लागली. आम्ही घरून जेवण करून लगेच निघालो होतो तरी तिला भूक लागली. म्हणजे ॲज युजल लहान मुलांचं जे असतं, निघालं प्रवासाला की भूक लागते. मग ती भूक नसेलही तरी जबरदस्ती लागून जाते, कारण त्यांच्या आवडीचं स्नॅक्स आपण घेतलेलं असतं सोबत म्हणून. सो थोड्या वेळात आम्ही लगेचच झोपी गेलेलो कारण भरपूर लेट झाला होता आणि त्रिशासाठी हा नवीनच एक्सपिरियन्स होता, तर ती वरती झोपलेली. आणि नेक्स्ट डे मॉर्निंगला गुंतकल या स्टेशनवर ट्रेन थांबलेली. सो तिथे बराच वेळ ट्रेन थांबते आणि तिथे ब्रेकफास्ट मोस्टली सगळेच जण तिथे ब्रेकफास्ट घेतात आणि तो छानही असतो. सो ब्रेकफास्टसाठी आम्ही इडली, मेदूवडा, डोसा, उत्तप्पा असं घेतलेलं आणि छान होतो तो ब्रेकफास्ट, छान होता, टेस्टी होता आणि छान हेवी असा ब्रेकफास्ट आमचा झालेला. आणि ट्रेनमध्ये मॉर्निंगही फार लवकर होते, कारण 6 वाजत नाही ते चायवाला, कॉफीवाला हे असे सगळे चालू होऊन जातात. सो झोप येतही असेल तरी आपण नाही झोपू शकत, कारण ते आवाज कंटिन्यू चालू असतात, तो उठूनच जातो. सो भूकही पटकन लागते. आम्ही घरून काही गेम्स घेऊन आलेलो खेळण्यासाठी. सो त्रिशा आणि मी इथे हे गेम खेळत आहे.
झालं. ए, तू केलंच नाही, मी देणार.
12-12:30 वाजेला आम्ही लंच करायला घेतलेलं. काकडी, गाजर वगैरे हे आम्ही सगळं सोबत आणलेलं होतं. सो आता राजेश तेच सॅलड रेडी करत आहेत आणि मी भाजी पोळी वगैरे ते सगळं काढून प्लेट्स बनवत आहे. आणि एकीकडे राजेशचा ऑफिसचा कॉलही चालू आहे.
रेल्वे लाईनचा कोपरा आहे ना, तिथे ते पाणी सगळं येऊन कलेक्ट होणार. बस एवढंच, पॉन्ड नाही येणार.
आणि तुम्ही इथे बघू शकता, छान अशी सुकी मेथीची भाजी, कोथिंबीर वडी, शेंगदाण्याची चटणी, पोळी आणि सॅलड असं आमचं मस्त जेवण चालू आहे. ट्रेनमधलं जेवण नाही जात, ते नाही आवडत, हायजीन पण नसतं आणि टेस्ट पण नसते. सो हे आमचं छान मस्त पोटभर असं जेवण झालं. बाकी गोडपुरी, दशमी, चिवडा हे पण आयटम होते, बट आम्ही ते जास्त काळ टिकणारे असल्यामुळे आम्ही ते आत्ता नाही घेतले की हे पहिले संपवूया आणि ते आपल्याला नंतर इव्हिनिंगला वगैरे किंवा नेक्स्ट डे यूज करता येईल. सो 3 वाजेपर्यंत आम्ही रूमला पोचलेलो. आम्ही छान आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालो आणि 6 वाजेचं आमचं दर्शन होतं. सो आम्ही आराम करून, आंघोळ वगैरे छान करून, आम्ही थोडंफार स्नॅक्स खाऊन लगेच दर्शनासाठी गेलेलो. आणि तिथे मोबाईल वगैरे काही अलाउड नसतं, म्हणजे नेलं तरी ते मध्ये जमा करून घेतात. सो आम्ही ते काहीच नेलेलं नव्हतं, आम्ही ते रूमवरच ठेवलेलं. सो मला ते काही शूट नाही करता आलं, बट आमचं 3-3.5 तासात दर्शन छान झालेलं आणि मग आम्ही येऊन लगेच डिनर केलं बाहेरच आणि मग रूमवर गेलेलो. सो ही जी मी आत्ता क्लिप ॲड केली आहे ही नेक्स्ट डे मॉर्निंगची आहे, कारण आम्ही तिथे मार्केटला गेलेलो थोडंफार छोटं मोठं शॉपिंग करायला. तर ही क्लिप आम्ही बाहेरनं घेतलेली आणि ही मी आत्ता ती इथे ॲड केली आहे. हेच तिरुपतीचं मेन मंदिर आहे. सो नेक्स्ट डे दुपारी 4 वाजेची आमची ट्रेन होती, तर आम्हाला भरपूर असा वेळ होता. मग आम्ही तिथे एका मार्केटला गेलेलो. मार्केट खूप सुंदर आहे, तिथे खूप वस्तू आहेत, छान छान वस्तू आहेत. आणि फार अशी काही शॉपिंग आम्ही केली नाही, कारण राजेश दरवर्षी जातात तर ते काही ना काही घेऊन येतात, मला व्हिडिओ कॉल करून दाखवतात आणि काही ना काही घेऊन येतात. बट तिथे तोरण खूप सुंदर मिळतात, तर मी तोरण घेतलेलं. आणि बँगल्स खूप छान मिळतात तिथे, भरपूर व्हरायटी बघायला मिळते आणि भरपूर सायझेससुद्धा बघायला मिळतात. सो तेच मी तिथून घेतलेलं. आणि इथे हे त्रिशासाठी एक कडं बनवून घेतलेलं, कस्टमाइज होतं ते. ते हँडमेड होतं, म्हणजे हातानेच ते ठोकून वगैरे असं तिचं नाव बनवून देत होते. आणि तिला ते बघून खूप छान वाटलं की यार हे मी पण बनवून घेते माझं नावाचं. आणि ती मागे लागलेली, तर आम्ही हे तिच्यासाठी तिथे बनवून घेतलेलं.
भारी आहे. इकडे बघा, हॅप्पी का? सो शॉपिंग करून आम्ही लंच करून लगेच निघालेलो, कारण दुपारी 4 वाजेची ट्रेन होती आणि ट्रेन ऑन टाईम होती. सो आम्ही लगेच निघालो आणि त्याच्यानंतरचं मी ट्रेनमधलं शूट नाही केलं, कारण येतानाचं केलं होतं तो वेगळं काही असं नव्हतं त्यात दाखवण्यासारखं. आणि आमच्याकडे काही आयटम होते दशमी गोडपुरी वगैरे ते, आणि आम्ही एका स्टेशनवरून एका रेस्टॉरंटमधनं राईस ऑर्डर केलेला. सो त्या स्टेशनवरनं आम्हाला ते मिळणार होतं, तर ते काही आणि आमच्याकडचे काही आयटम होते ते खाऊन आम्ही डिनर केलं. सकाळी 7-7:30ला आम्ही पोचलेलो आणि हे आम्ही कॅब बुक केलेले आणि कॅब बुक करून घरी जात असतानाचा हा छोटासा व्हिडिओ मी ॲड केला. आणि चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश रहा, काळजी घ्या, बाय.